तर मित्रांनो, आपल्याला माहिती की आपण सातत्यानं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं जी काही गृहनिर्माण योजना राबवली गेली आहे किंवा जाहीर केलेली आहे त्याची माहिती पाहत आहोत. आणि अनेक जण कमेंट्स करतात, ते वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे प्रश्न विचारतात, वेगवेगळ्या शंका विचारतात. तर असे एक अशीच एक महत्त्वाची कमेंट्स विचारली मित्रांनो, ती म्हणजे नेमकं ही जी काही घरे उपलब्ध केलेली आहेत कोणत्या कोणत्या गटासाठी, कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी किती घरे आहेत, त्याच्याशिवाय या घरासाठी अनामत रक्कम किती भरायची, अनामत रकमेचा उल्लेख अख्ख्या बुकलेटमध्ये कुठेही करण्यात आलेला नाही. मग आम्ही अनामत रक्कम भरायची कशी, हाच सगळ्यात मोठा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यामध्ये बुकलेट दिले, माहिती पुस्तिका दिलेली आहे. पण माहिती पुस्तिका तुम्ही एक ना एक शब्द वाचा, त्याच्यात अनामत रकमेचा उल्लेख कुठेही केलेला नाही, म्हणजे किती अनामत रक्कम भरायची हा उल्लेख करण्यात आलेला नाही. मग आपण नेमका साईटवर कुठे ही माहिती पाहायची, ही माहिती कुठे तुम्हाला उपलब्ध होणार आहे, त्याचं पी डी एफ कसं डाउनलोड करायचं आणि नेमकं यात काय काय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे, म्हणजे प्रवर्गनिहाय कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी एकूण किती घरे आहेत, मग कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, जनरल पब्लिक असेल किंवा S C S T N T D T physical handicap freedom fighter artist B M C employees यासाठी किती घरे आहेत, कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, ही संपूर्ण माहिती सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता ही घरे बऱ्याचपैकी आता या घरांसाठी जे काही माहिती दिली मित्रांनो ते पी डी एफ कसं डाउनलोड करून घ्यायचं, त्याशिवाय काय काय महत्त्वाची माहिती दिली हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला पहिलं लॉग इन करायचं आहे. आपलं अकाउंट जे काही आहे ते लॉग इन करून घ्या, कारण रजिस्ट्रेशन आपल्याला ऑलरेडी केलेलं आहे. तर आता आपण लॉग इन कसं करायचं ते पाहूया. या ठिकाणी तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो एंटर करून तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचा पेज ओपन होणार आहे. तुम्ही ओ टी पी टाकून लॉग इन केल्यानंतर हा पेज ओपन होईल. इथे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करण्यासाठी दिलेले आहे, पण आपल्याला महत्त्वाचं की जे आपल्याला माहिती हवी आहे ती आपल्याला कुठून घ्यायची आहे, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. इकडे पहा, इकडे थ्री डॉट्स दिलेले आहेत, इथे रजिस्ट्रेशन फॉर्म आणि रजिस्ट्रेशन इथे ऑप्शन दिलेला आहे. आता तुम्हाला अनामत रकमेसह जे काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला कसे पाहायचे तो महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण अनेकांनी तेच विचारलं की मला अनामत रकमेसंदर्भात काहीच माहिती मिळत नाही. तर या पेजवर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं इथे जे काही दिते बघा, प्रिफरन्स क्लिक here असं ऑप्शन दिलेलं आहे. इथे तुम्हाला category wise details of the flats available in various project याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो पी डी एफ डाउनलोड होईल. पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती परस म्हणजे व्यवस्थितरित्या दिलेली आहे की कोणत्या कोणत्या गटासाठी कोणत्या कोणत्या ह्याच्यामध्ये प्रवर्गामध्ये किती घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता मी चार्ट हा सविस्तररित्या पाहूया, नेमक्या चार्टमध्ये काय काय दिलेलं आहे.
तर पहा मित्रांनो, आता आपण चार्टचा अभ्यास करतो. या ठिकाणी एक नंबरला आहे, आता जे संकेत क्रमांक आहे, संकेत क्रमांक महानगरपालिकेकडून त्या त्या वॉर्ड निहाय संकेत क्रमांक ठरवण्यात आलेले आहेत. अर्थातच जर तो प्रकल्प एस वॉर्डमध्ये असेल तर एस झिरो वन म्हणजे एस झिरो वन म्हणजे महा त्याच वॉर्डमधला पहिला प्रकल्प आणि एस झिरो टू म्हणजे त्याच वॉर्डमधला दुसरा प्रकल्प, असं त्याला संकेतांक क्रमांक देण्यात आलेले आहेत. मी थोडे झूम करून घेतो, तुम्हाला समजेल की नेमकं कशा प्रकारचे संकेतांक टाकलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, पहिला आहे अनुक्रमांक, नंतर योजनेचे क्रमांक, नंतर योजनेचे स्थळ, उत्पन्न गट, अनामत रक्कम, अंदाजित किंमत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, अनामत रक्कम काय आहे हा प्रश्न वारंवार विचारला गेला आहे. पहिला आपण सांगूया की अनामत रक्कम काय आहे ती. अनामत रक्कम भरायची तुम्हाला मित्रांनो दहा हजार रुपये, लक्षात घ्या, दहा हजार रुपये अनामत रक्कम आहे आणि एक हजार एकशे ऐंशी रुपये, लक्षात घ्या, एक हजार एकशे ऐंशी रुपये ही विना परतावा अर्ज शुल्क आहे. म्हणजे हजार रुपये तुम्हाला विना परतावा अर्ज शुल्क आहे आणि त्याच्यावरती एकशे ऐंशी रुपये जी एस टी भरावा लागणार आहे. तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. फक्त दहा हजार तुमची अनामत रक्कम जी रिफंडेबल असेल प्लस अर्जाचे शुल्क जे एक हजार रुपये असेल जे नॉन रिफंडेबल असेल आणि जी एस टी एकशे ऐंशी जे ऑलरेडी गव्हर्नमेंटला भरली जाणार आहे ती परत मिळणार नाही. म्हणजे असे अकरा हजार एकशे ऐंशी रुपये तुम्हाला अत्यल्प आणि अल्प दोनही गटासाठी एकाच प्रकारची अनामत रक्कम ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे इथे अनामत रक्कमबाबत कुठलंच कन्फ्युजन नाही आहे, एकच अमाऊंट आहे तुम्हाला दोन्ही उत्पन्न गटासाठी आणि त्याच्यामुळं अकरा हजार एकशे ऐंशी रुपये तुम्हाला कुठे जरी अर्ज करायचा असेल तर एवढी अमाऊंट तुम्हाला भरावी लागणार आहे. आता प्रकल्पाची डिटेल पाहूया मित्रांनो थोडक्यात की नेमकं काय काय दिलेले आहेत, नेमका किमतीनिहाय बघूया आणि प्रवर्गनिहाय सुद्धा आपण पाहणार आहोत. पहिला प्रवर्ग पहिला प्रकल्प आपण पाहतो मित्रांनो एस झिरो वन, संकेत क्रमांक S zero one A wing न भू क्रमांक दोनशे एक्क्याण्णव जे काय असेल ते बघा, एल बी एस मार्ग भांडूप. आता एल बी एस मार्गावरती हा प्रकल्प आहे मित्रांनो, अत्यल्प उत्पन्न गटासाठी हा प्रकल्प आहे. अकरा हजार एकशे ऐंशी अनामत रक्कम आहे. किंमत त्याची अलग अलग आहे मित्रांनो, कार्पेट एरियानुसार त्याची किंमत पाहतो मी या ठिकाणी पाहू शकता. त्रेसष्ट त्रेसष्ट लाख पन्नास हजार नऊशे शहाऐंशी ते सत्तर लाख पंच्याऐंशी हजार एकशे एकोणवीस त्याची किंमत आहे. कार्पेट एरिया पंचवीस पूर्णांक एक ते सत्तावीस पूर्णांक नव्वद, कदाचित ही वन आर के किंवा वन बी एच केची घरे असावीत. जे काही चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो तो आहे दोनशे एकोणसत्तर ते तीनशे चौरस मीटर. उपलब्ध सदनिका आहे दोनशे चाळीस. या प्रकल्पातील सगळ्यात जास्त सदनिका म्हणजे भांडूप या ठिकाणी सगळ्यात जास्त सदनिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एस सी प्रवर्गासाठी सव्वीस सदनिका आहेत, अनुसूचित जाती प्रवर्गास अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी चौदा चौदा सदनिका आहेत, एन टी भटक्या जमाती तीन सदनिका, विमुक्त जमाती डी टी तीन सदनिका, पत्रकार बांधव तीन सदनिका, स्वातंत्र्य सैनिक सहा सदनिका, शारीरिकदृष्ट्या अपंग फिजिकली हँडिकॅप सात सदनिका, डिफेन्स फॅमिली चार सदनिका, माजी सैनिक बारा सदनिका, त्याच्यानंतर तुम्ही पुढे पहा, महाराष्ट्रातील विधान परिषदेचे सद म्हणजे प्रतिनिधित्व करणारे म्हणजे आमदार खासदारांसाठी चार सदनिका, बृहन्मुंबई महानगरपालिका कर्मचारी ज्यांना पाच वर्षे पूर्ण झालेली आहेत त्यांना चार सदनिका, चित्रपट दूरदर्शन म्हणजे कलाकार प्रवर्ग चार सदनिका आणि जनरल पब्लिक जे सर्वसाधारण जनता म्हणतो आपण त्याला खुला प्रवर्ग त्यासाठी दीडशे सदनिका उपलब्ध केलेल्या आहेत भांडूप या ठिकाणी. आता याच्यानंतर पुढचा प्रकल्प पहा मित्रांनो, वाढवण. आता सिरियल नंबर दोन, स्कीम कोड क्रमांक R S zero one, R S zero one जो काही प्रकल्प आहे तो कांदिवली या ठिकाणी आहे. अत्यल्प गटासाठी प्रकल्प मित्रांनो, अनामत रक्कम अकरा हजार एकशे ऐंशी भरायची आहे. आता याची किंमत ज्या जे काही तुम्ही किंमत पाहू शकता, किंमत आहे त्रेसष्ट लाख सत्याहत्तर हजार एकशे बासष्ट ते सहासष्ट लाख शहाण्णव हजार वीस रुपये. का त्याचं कार्पेट एरिया तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काय दिलेलं आहे सत्तावीस पूर्णांक एकोणनव्वद, अर्थातच तीनशे स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. एकूण तीस घरे उपलब्ध मित्रांनो कांदिवली या ठिकाणी. आता तीस घराचं बायफर्केशन आपण पाहूया, तीस घरे कुठे कुठे उपलब्ध आहेत. <clears throat> तर तुम्ही या ठिकाणी पहा, पहिलं एस सी प्रवर्गासाठी तीन सदनिका आहेत, एस टी प्रवर्ग एक सदनिका, एन टी प्रवर्ग झिरो, म्हणजे बाकी कुठल्याही प्रवर्गाला घरं नाही आहेत, फक्त एक्स सर्व्हिसमॅन एक सदनिका आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता जनरल पब्लिकसाठी पंचवीस सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकंदरीत जनरल पब्लिकसहित फक्त ex serviceman, S C, S T याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आले, जे अत्यल्प गटासाठी आहेत कांदिवली पूर्व वाढवण या ठिकाणी इमारत क्रमांक दोनमध्ये. त्याच्यानंतर त्रिलोक पार्क कांदिवली पश्चिम स्टेशनपासून अगदी वॉकेबल प्रकल्प आहे मित्रांनो हा, म्हणजे S R S zero two त्याचा स्कीम कोड क्रमांक आहे R S zero two, Trilok park Kandivali पश्चिम, अल्प उत्पन्न गटासाठीचा आहे. अकरा हजार एकशे ऐंशी अनामत रक्कम भरायची आहे. एक्क्याऐंशी हजार एकोणनऊ एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी लाख एकोणऐंशी हजार दोनशे सत्तर ते ब्याऐंशी लाख त्र्याहत्तर हजार पाचशे चोपन्न त्याची किंमत आहे. कार्पेट एरिया सदतीस पूर्णांक पाच ते सदतीस पूर्णांक सत्तेचाळीस, अर्थात तीनशे नव्याण्णव ते चारशे तीन, म्हणजे चारशे ते चारशे तीन त्याचा कार्पेट एरिया आहे. आणि इथे चार सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, ज्या चार सदनिका म्हणजे एकूण सदनिका चार आहेत. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी सदनिका आहेत असं विचारलं तर ह्या सगळ्या सदनिका फक्त जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, ज्या कांदिवली पश्चिम पश्चिम येथील अल्प उत्पन्न गटासाठी आहेत. नंतर चौथ्या क्रमांकाचा बघा आर एन, संकेत क्रमांक R N zero one, R N वॉर्डमध्ये आहे. सागर वैभव सोसायटी वायू कोलते पाटील डेव्हलपर्स यांचा तो प्रकल्प आहे मित्रांनो, अत्यल्प गटासाठी प्रकल्प आहे. अकरा हजार एकशे ऐंशी तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे. सहासष्ट लाख चाळीस हजार नव्वद त्याची किंमत आहे. कार्पेट एरिया सत्तावीस पूर्णांक पंचवीस अर्थात दोन दोनशे त्र्याण्णव आहे. चार सदनिका उपलब्ध आहे मित्रांनो या ठिकाणी. त्या सगळ्या सदनिका जनरल पब्लिक अर्थातच खुल्या प्रवर्गासाठी उपलब्ध केलेल्या आहेत, जे दहिसर या ठिकाणी कोलते पाटील प्रकल्पामध्ये आहेत. यानंतर पाचवं ई झिरो वन, संकेत क्रमांक ई झिरो वन ई वॉर्डमध्ये आहे मित्रांनो, साऊथ मुंबईमध्ये आहे. दक्षिण मुंबईतला सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प आहे प्रेस्टीज जासदन भायखळा. या ठिकाणी अत्यल्प गटासाठी घरे आहेत. अकरा अकरा हजार एकशे ऐंशी तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे. किंमत आहे मित्रांनो एक कोटी बारा लाख एकावन्न हजार नऊ ते एक कोटी त्रेसष्ट लाख तेरा हजार पासष्ट रुपये. यासाठी कार्पेट एरिया आहे सत्तावीस पूर्णांक एकोणऐंशी. तीनशे स्क्वेअर फीटची घरे आहेत मित्रांनो. कार्पेट एरिया बेचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता दक्षिण मुंबईतील सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प आहे, पण ई डब्ल्यू एच्या मानाने येथील किमती बऱ्याच जास्त आहेत. आपण त्याच्यावरती ऑलरेडी चर्चा केलेली आहे. बेचाळीस घरांपैकी मित्रांनो एस सी प्रवर्ग अनुसूचित जाती प्रवर्गासाठी चार घरे आहेत. एस टी प्रवर्ग अनुसूचित जमातीत दोन घरे आहेत. आता या ठिकाणी पहा जे फिजिकली हँडिकॅप दोन प्रवर्ग आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. हां, तर या ठिकाणी प्रेस्टीज जसदन या ठिकाणी जो काही प्र, प्र, प्रयोग आहे फ्रीडम फायटरसाठी एक आणि फिजिकली हँडिकॅपसाठी एक. म्हणजे बघा एस सी एस सी प्रवर्ग चार, एस टी प्रवर्ग दोन, फिजिकल हँडिकॅप एक, सॉरी फ्रीडम फायटर एक, फिजिकली चॅलेंज एक, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन दोन आणि जनरल पब्लिकसाठी बत्तीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर आदी अलुरे प्रकल्प कांजूरमार्ग, आदी अलुरे कांजूरमार्ग या ठिकाणी E S zero two S zero two असं त्याचा संकेत क्रमांक आहे. अल्पगटासाठी घरे आहेत मित्रांनो सगळी. एक अकरा लाख अकरा हजार एकशे ऐंशी तुम्हाला अनामत रक्कम आहे. सत्त्याण्णव सत्त्याण्णव लाख शहाऐंशी हजार तीनशे ब्याण्णव ते एक लाख सात हजार एक लाख सात एक कोटी सात लाख सहा हजार पासष्ट हजार एकतीस. लक्षात घ्या, एक कोटी सात लाख पासष्ट हजार एकतीस रुपये किंमत आहे. कार्पेट एरिया पंचेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस अर्थात चारशे एकोणनव्वद कार्पेट एरिया आहे. सत्तावीस घर उपलब्ध मित्रांनो, त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग दोन, एस टी प्रवर्ग एक, या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन एक आणि जनरल पब्लिकसाठी तेवीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर के ईस्टमध्ये प्रकल्प आहे आठ नंबरचा, अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे मित्रांनो. Zero one K E zero one Marol Andheri पूर्व या ठिकाणी अल्पगटासाठी घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो एक्क्याण्णव लाख ब्याऐंशी हजार एकशे एकोणचाळीस ते एक कोटी एक एक लाख बासष्ट हजार एकशे चार. लक्षात घ्या, कार्पेट एरिया छत्तीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव ते चौवेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव अर्थात तीनशे अठ्ठ्याण्णव ते चारशे चौऱ्याऐंशी कार्पेट एरिया आहे. चौदा घरे उपलब्ध आहेत, त्याच्यापैकी एक घर आहे एस सी अर्थातच अनुसूचित जाती प्रकल्पासाठी आणि उर्वरित सगळी घरे ही खुल्या प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर K east zero two K E zero two इमारत क्रमांक दोन मजासगाव जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी अत्यल्प गटासाठी घरे आहेत मित्रांनो. मजासगाव या ठिकाणी अकरा अकरा हजार एकशे ऐंशी अनामत रक्कम भरायची आहे. किंमत आहे चोपन्न लाख सत्तावीस हजार चारशे चार ते सत्तावन्न लाख दोन दोन हजार नऊशे अडतीस. कार्पेट एरिया सव्वीस पूर्णांक तेरा ते सव्वीस पूर्णांक बत्तीस. त्याचे जे काही कार्पेट एरिया तो दोनशे एक्क्याऐंशी ते दोनशे त्र्याऐंशी चौरस फीट एवढा आहे. शेहेचाळीस घर उपलब्ध मित्रांनो या ठिकाणी. या ठिकाणी एकूण एस सी प्रवर्ग अनुसूचित जाती प्रवर्गासाठी पाच घरे आहेत. एस टी अनुसूचित जमाती एक घर, एन टी विमुक्त जे काही भटक्या जमाती एक घर. त्याच्यानंतर जे काही फिजिकली चॅलेंज आणि जर्नलिस्ट इथे बघा फ्रीडम फायटर आणि फिजिकली हँडिकॅप, फ्रीडम फायटरसाठी एक, फिजिकल हँडिकॅपसाठी एक, एक सर्व्हिसमॅनसाठी दोन आणि उर्वरित चौतीस घरे ही जनरल पब्लिक खुल्या प्रवर्गासाठी आहेत. आणि शेवटचं बघा मित्रांनो नऊ नंबरचं P S zero one Swami Vivekananda Marg, Piramal Nagar, Goregaon पूर्व, गोरेगाव पश्चिम सॉरी, अत्यल्प गट आहे. किंमत आहे एकोणसाठ लाख पंधरा हजार सहाशे दोन. कार्पेट एरिया सव्वीस पूर्णांक एकोणीस square feet sorry square metre आणि कार्पेट एरिया पाहिला तर दोनशे ब्याऐंशी स्क्वेअर फीट एवढा कार्पेट एरिया आहे. एकोणीस घरे उपलब्ध मित्रांनो. एस एस सी प्रवर्ग अनुसूचित जाती एस सी एक, एस टी एक, एक्स सर्व्हिसमॅनसाठी कुठलंच घर नाही आहे. डायरेक्ट सव सोळा घरे ही खुल्या प्रवर्गासाठी उपलब्ध केलेली आहेत, म्हणजे एस सी, एस टी आणि जनरल पब्लिकसाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी या ठिकाणी तुम्ही चार्ट पाहू शकता की प्रवर्गनिहाय त्यांनी संपूर्ण माहिती प्रॉपरली या चार्टमध्ये दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय तर या ठिकाणी एकूण चारशे सव्वीस घरे उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी एस सी प्रवर्ग त्रेचाळीस घरे, जन एस टी प्रवर्ग एकवीस घरे, एन टी प्रवर्ग चार घरे, डी टी प्रवर्ग तीन घरे, एकूण पत्रकार तीन घरे, फ्रीडम फायटर आठ घरे, फिजिकल हँडिकॅप नऊ घरे, डिफेन्स फॅमिली चार घरे, माजी सैनिक freedom fighter sorry ex serviceman अठरा घरे, बी जे M L A M P सदस्य आहेत आमदार खासदार चार घरे, बी एम सी एम्प्लॉई चार घरे आणि जे चित्र चित्रपट दूरदर्शनमध्ये काम करणारे आर्टिस्टसाठी चार घरे आहेत अशी, आणि जनरल पब्लिकसाठी तीनशे एक घरे उपलब्ध केलेली आहेत. अशी एकूण चारशे सव्वीस घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या चार्टच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला जी काही माहिती आहे, म्हणजे तुम्हाला अन जे काही अनामत रक्कम आहे किंवा जे काही कार्पेट एरिया आहे किंवा एक्झॅक्ट कार्पेट एरिया आहे मित्रांनो, कारण बुकलेटमध्ये जो कार्पेट एरिया दिला आहे तो बांधीव क्षेत्रफळ अर्थातच बिल्डअप एरिया दिलेला आहे, पण याच्यामध्ये सगळी माहिती प्रॉपरली दिलेली आहे, म्हणून तुम्ही हे रेफर करा, ह्याच्यामध्ये माहिती पण त्याच्यानंतरच पुढील जे काय अर्जाचं नियोजन आहे ते तुम्ही करा.
तर एकंदरीत आपल्याला नेमकं कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत आणि नेमकं कोणत्या कोणत्या गटासाठी किती अनामत रक्कम आहे ही माहिती मिळाली असेल. आता बाकी इतर जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.